हाय हॅलो नमस्कार, आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत.
मम्मी
नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि आता दुपारचा टाईम आहे. तृषाला इथे मी दूध चपातीच घेतली आहे खाण्यासाठी, तिला चारायचं आहे ना, नाही ना खायचं.
मला ना खाते.
अजून राडा पडलाय कपड्यांचा. इथे काही तृषाचे कपडे मी काढून ठेवलेत आत्ताच. आपल्याला बॅग पॅकिंग करायची आहे कारण मामीकडे जायचंय मुंबईला. हा सगळा राडा पसारा अजून पडलेला आहे.
मम्मी तर मला ट्युशनला जायचं आहे.
हो,
हाय हॅलो नमस्कार, कसे आहे तुम्ही?
आणि नेमकं काल आपण पप्पांकडे कपडे नेले होते धुवायला, ते तुम्ही बघितलं ब्लॉगमध्ये.
तिथेच राहिले मग तेच राहिले मग.
आणि ते कपडे तिकडेच राहिलेले आहेत. रात्री यायला आपल्याला फार लेट झाला, आज उठायला सगळं लेट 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 सगळंच.
मग लक्षात नाही केलं मम्मी.
ऋषिकेशला बोललो घेऊन ये, पण तो पण आजारी. म्हटलं मला खूप पित्त वगैरे झाले, म्हटलं मी थोडंसं झोपलोय, आता इव्हिनिंगलाच येईल डायरेक्ट तो कपडे घेऊन. आता तृषाचे काही ते मी काढून ठेवलेले आहेत, माझे तिकडेच आहेत बऱ्यापैकी कपडे.
मम्मी कोणतं पिट्ट
असं वॉमिट होती ना उलटी, तुला कशी झालेली? इव्हिनिंगचा टायमिंग आहे. तुझ्यासाठी इथं पीनट बटर ब्रेड केलेले आहे मी, माझ्यासाठी इथं घी लावून ब्रेड गरम केलेत आणि चहा ठेवला आहे मस्त. मी त्यांनी येतीलच कपडे ते तसेच आहेत फोल्ड केलेले आपण दुपारी. अजून काय ऋषिकेश बाकीचे कपडे वगैरे काही घेऊन आला नाहीये. आणि आज गावामध्ये कुस्त्या, कुस्ती आपली मानाची गदा असते दरवर्षी, तर तिकडे पण कार्यक्रम वगैरे आहे गावात मेल्यामध्ये. बघू आता यात्रेत मिलन नेतात आपल्याला आज की नाही ते आता पुढे बघू.
मला हे असं ठेवून नाही, मग एक इथं एक इथं. बाबा मम्मीचा.
मोबाईल कोणी घेतला होता? काय केलं?
मम्मीचा
मी आधी बाबा बाबा घेतला होता, बाबा मम्मी माझे बाबा घेतला मम्मीचा.
होय, बरं आता पिपची पूजा करून घ्या तुम्ही. काय
कुठे आणली का बाहेर? मी बघितलीच नाही.
नाही येते.
पप्पा पप्पा मग गाडीची ना
हा हो, तू म्हणली होती ना, तू म्हणली ना का बैलगाडाला गाडी घ्यायची?
काहीतरी होतंय असं असं.
मग पण
हा
खायचंय का तुम्हाला?
जायचं अर्ध परत.
नको ना, नको ना.
काय नको ना. येतोय का दादा?
हाय आत ठेवली त्यांनी दिली.
संध्याकाळी आले का माझं मी गाडी या.
गदा आहे कुस्त्यांसाठी आपली दरवर्षी.
तू आता
सासऱ्यांचं नाव आहे माझ्या त्याच्यावरती, दिसत असेल तुम्हाला, इतकी जड आहे ना. आणि हे दिरांचं नाव आहे भाऊजींचं.
आता
असं काहीशी मानाची गदा. इथं काही इथं ऑरेंज लावून आणलं मला.
हम्म
तुम्हाला चहा कॉफी काय करायचंय का?
काहीच नाही, माणसं थांबलं माझ्यासाठी
का
बरं नाही ना.
हा का इथं मुलांचा फोन राहिला होता. आता इथे अर्जंट जायचंय ते गदासाठी सगळे वा- मिरवणूक वगैरे होते, मग वाट बघत होते. पटकन आवाज दिला. आपली नवीन गाडी ही टेम्पो, त्याची पूजा करायची आपल्याला बाहेर. ते पूजा करायची आपल्याला आता गाडीची. मिलन सांगून गेले जाताना की पूजा करून घ्या तुम्ही म्हणून, कारण कुस्ती वगैरे त्या सगळ्या गोष्टींमुळे त्यांना यायला लेट होईल. मग आता पूजा करून घेऊ. पेढे वगैरे काहीच नाही येत आता, कारण ते खूपच घाईत आले, तुम्ही बघितलं, आणि लगेच गेले चेंज वगैरे करून. त्याच्यामुळे आता मी पूजा करते, कारण अं, कोणाला बोलवायला, त्यांना प्रसाद द्यायला पण काही नाहीये. त्याच्यामुळे आता साखर आणा, साखर देऊ शकतो तसं तसं बघू आता, नाहीतर मी आणि तृषाच पूजा करून घेतो. फुलं आहेत झाडाला, छान फुलं घेते आता ताटामध्ये. झाडाला रोज ताजी ताजी फुलं असतात खूप, पूर्ण झाड असं छान भरलेलं असतं. आणि आता सध्या तर पाऊसच येतो, त्याच्यामुळं फार छान वाटतं सगळीकडं असं ताजं ताजं. इकडे चल. गाडीला हार वगैरे छान घालून आणलेले. चल, चप्पल घालून ये पटकन.
मिलन जाताना सांगून गेले होते की गाडीची पूजा वगैरे तुम्ही करून घ्या, कारण आता ते गेलेले आहेत कुस्तींच्या तिकडे. आपली मानाची गदा असते दरवर्षी, जे कुस्ती जिंकेल त्याला. तर मग आता त्यांना यायला लेटच होईल, अंधारच पडतो यायला, कारण सगळा कार्यक्रम संपून यायचा, बक्षीस वितरण वगैरे ते सगळं करून यायचं म्हटलं लेट होतो यायला. त्याच्यामुळे पूजा वगैरे करून घेतली आणि बोलले होते की मी आल्यावरती आपण यात्रेमध्ये जाऊ, कारण एक दोन अजून फंक्शन होते, तिकडे पण जायचं होतं. ते सगळं आवरलं, म्हटलं की आपण जाऊया त्या यात्रेत. आणि तृषाला नेणार होते ते, दरवर्षी नेतात, पण यावर्षी इतकी गडबड होती त्यांच्या मागे, त्याच्यामुळे म्हटले की यावर्षी जमतंय मला तिला न्यायला, नाही जमत माहीत नाही. आवरून ठेवलं होतं तिचं, म्हटलं आले तर जाईल, नाही तर नाही राहील असं काहीसं. मग छान इथे गाडीची पूजा करून घेतली आपण.
तिला नीट द्या ना, तिला नीट द्या ना. सगळीकडेच आहे शंभर तिकीट सगळ्याला. पडली ना तिला म्हणा, तिचा हात पकडा ना. ती घाबरल अहो मिलन, मला वाटतंय. तिला ना
मधी बसा, मधी मधी बसव.
पडायला नका बसू. कसलं भारी वाटतंय.
बसली होती का? भीती नाही वाटली का?
मला त्याच्यात बसाय.
तुम्ही दोघंच जण आले? हा पोरं. हे बघ आली उतरून. तुला कसं कसं आहे आता?
चिनू ऑलरेडी यात्रेमध्ये होती, पण आपण गेल्यानंतर मी तिला पुन्हा बोलून घेतलं, म्हटलं माझ्यासोबत होईल, कारण यावर्षी प्रमिला वगैरे पण आधीच येऊन गेले होते. ललिताला कॉल केला तर तिला काय पॉसिबल नव्हते येणं, त्याच्यामुळं म्हटलं आपण जाऊन येऊयात. मिलन म्हटले की चल जाऊन येत. गुड्डीताईंचं पण दुखत होतं, त्याच्यामुळे त्या पण नाही आल्या. आईना मी काल आई भेटल्या यात्रेमध्ये, आई पण काल येऊन गेल्या होत्या, पण आप-, आप-, आपण काल पण आलो होतो, पण पोरांना आज पण यायचं होतं, इच्छा होती, मागे लागलेले, त्याच्यामुळे पुन्हा आलो आज. पण छान वाटलं, फार छान वाटलं, असा आनंद घेतला. वर्ष वर्षातून एकदा या गोष्टी अनुभवायला भेटतात आपल्याला, हेच आपलं नशीब आहे, कारण आपण गाव साईडला राहतो. सिटीतही मेले असतात पण ते मेले वेगळे आणि स-, गावची यात्रा वेगळी, अ, सगळं काही असं छान असं, अम, अनुभवायला भेटतं. तृषाही छान एन्जॉय करत होती यामध्ये, तिला बसता आलं नाही कारण ते तिला चालवता आलं नसतं, आरवला छान चालवता येते, त्याच्यामुळे ती फक्त बघत होती इकडनं, तिला बसायचं होतं पण ते काही पॉसिबल नव्हतं, तिला ते चालवता आलं नसतं व्यवस्थित. मग तिने छान त्याला बघून आनंद घेतला. त्यानंतर घरी जायला निघालो आपण, अ, आणि उद्या कारण आपल्याला जायचंय मुंबईला, अजून भरपूर कामं बाकी आहेत घरी जाऊन, त्याच्यामुळे मिलनला म्हटलं की चला आता बास झाला यात्रेतला टाइमपास, आपण घरी जाऊयात. आणि ते ऑर्केस्ट्रा आहे आपल्या रोडला, त्याच्यामुळे ते एवढी गर्दी तुम्हाला दिसतीये. छान ऑर्केस्ट्रा तिथे चालू होता, पण यावर्षी आपण काही कार्यक्रमाला वगैरे असं काही गावात आलो नाही. तर इथे थोड्या वेळ गाडी थांबवली होती मिलनला, मिलनला दुकानातनं काहीतरी सामान घ्यायचं होतं त्याच्यासाठी, तर मग तेवढाच आनंद घेतला.
काय करते यात्रेतनं आलो आपण आत्ताच. आणि आधी ना मी आमची हम्म
हे बघ, हे बघ मम्मी, हे बघ.
काय की आणि मी आधी आमची ना बॅग पॅक करून घेतली तृषाची माझी, आणि मिलनही एक दिवस राहणार आहेत, तर त्यांची सुद्धा आपण बॅग पॅक केली एक दिवसाचे कपडे, ते आपल्याला सोडवणार त्या दिवशी राहणार आणि दुसऱ्या दिवशी सकाळी येणार आहेत. तर याच्यात तृषाचं ड्रायफ्रूट्स खाऊ आपली ब-, दूधमध्ये टाकून देतो आपण तिला, ती सीड्सची पावडर वगैरे ते सगळं तिचं स्नॅक्स घ्यायचंय सॅकमध्ये. तर असं काही आजचा दिवस दगदगीतच गेला, इकडे जा तिकडे जा, कार्यक्रम होते, एक दोन ठिकाणी जेवण होते, त्याच्यामुळे सगळंच काही शूट करता आलं नाही, थोडंफार शूट केलं मी. तर आता उद्या जाणार आहे आपण मामीकडे मुंबईला. तर आता ब्लॉग एडिटिंग किती होते मला किती नाही ते माहीत नाही, पण मी परत माघारी आले तर तिकडे जमलं तर मी एडिट करून जर एखाद वेळेस पोस्ट करता आलं, रेंजचा इश्यू नसला काही तर नक्की पोस्ट करेल, नाहीतर परत आपण घरी आल्यावरती सगळे ब्लॉग मी प-, एक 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 करून नक्कीच अपलोड करेल आपल्या, अ, तर असंच चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या.
Lock कलर लॉक इथे करा.
आता खूप रात्र झाली आहे, साडेबारा एक वाजले, ते पावणे एक झालेला आहे. मिलन येतातच आहे, कारण गावात ऑर्केस्ट्रा वगैरे आहे तिथे, तिथे थांबलेत थोड्या वेळ. आणि दूध नाहीये पहिली गोष्ट, त्यांना म्हणले त्यांना आता दूध आणा, कारण तृषाला दूध पाजून ए शी तृषाला दूध पाजून आता झोपावं लागेल. तर मग असं काहीसं आहे. तर आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करू. असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असंच चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या.
खूप सारं प्रेम द्या. Bye bye, see you, good night.
Good night.